मुलगा होणार की मुलगी होणार? म्हणजेच ना मला प्रेग्नेन्सी राहिल्यापासून 5 महिन्यापासून ना जवळचे नातेवाईक म्हणा, फ्रेंड्स, शेजारी पाजारी सर्वांनी डोकंच खाल्लंय माझं. रोज फोन करायचं आणि रोज विचारायचं, तुला काय खाऊशी वाटतंय म्हणून. हां, तुला तिखट खाऊशी वाटतंय ना, म्हणजे तुला मुलगा होणार आहे बरं का. तुझं पोट पुढं दिसतंय म्हणजे तुला मुलगा होणार आहे बरं का. तुला जर सकाळी विकनेस जाणवतंय आणि जर तुला सकाळ सकाळ मळमळ होत असेल ना, तर तुला डेफिनेटली मुलगा होणार आहे. अरे, तुमच्या सर्व डिक्शनरीमध्ये फक्त मुलाचेच सिम्पटम आहेत का? मुलीचे सिम्पटम कुठेच नाहीत का? तुमच्या बाबतीत पण आहे ना तुमचे नातेवाईक असेच म्हणतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. अरे, तुम्ही ना 9 महिने ना त्या प्रेग्नेंट लेडीच्या एवढं मागं हात धुवून लागतात ना की तुला मुलगाच होणार आहे, मुलगाच होणार आहे. आणि ज्यावेळेस ना तिची डिलिव्हरी होती ना, त्यावेळेस तिच्या मनामध्ये किती वाईट वाटत असेल बरं. तिने पण आशाच धरलेली असेल ना की एवढे सगळे सिम्पटम मुलाचे आहेत म्हटल्यानंतर मला पण मुलगाच व्हायला पाहिजे म्हणून. तुम्हाला जर ब्लेसिंगच द्यायचं असेल ना प्रेग्नेंट लेडीला, तर 9 महिने फक्त एवढं म्हणा की दोघं पण सुखरूप झाले पाहिजे म्हणून. आणि हां, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना, तर तुम्हाला टोमणे देणारे जे काही नातेवाईक, फ्रेंड्स, शेजारी पाजारी आहेत ना, त्यांना आहे ना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर माझे विचार जर तुम्हाला आवडले असतील ना, तर आपल्या व्हिडिओला आहे ना पक्का एक लाईक करा. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.